दोडक्यापासून तुम्ही भरपूर वेगवेगळ्या रेसिपीज केल्या असतील, पण ही रेसिपी आजपर्यंत कधीच केली नसेल, कारण रेसिपी खूप वेगळी आणि एकदम नवीन आहे. ती कशी करायची चला लगेचच पाहूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, इथे मी या रेसिपीसाठी दोडका कट करून घेतलेला आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे ही लहान वाटी आहे शेंगदाणे आणि अर्धी वाटी शेंगदाणे मी घेतलेले आहेत. दोडकासुद्धा आपल्याला पहा अशा पद्धतीने त्याची साल काढून घ्यायची आहे. जी वरची शिरा असतात ना, त्या संपूर्ण शिरा आपल्याला काढून टाकायच्या आहेत अशा पद्धतीने. आणि त्यानंतरनं दोडका जसा दाखवला आहे ना त्या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही थोड्या लहान साईजमध्ये सुद्धा दोडका कट करू शकता. आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये भरपूर असा सोललेला लसूण घालून घ्यायचा. लसणामुळे या रेसिपीला छान चव येणार आहे. त्याचबरोबर अद्रकचे तुकडे घालून घेतलेले आहेत तिथे मी, आणि जितके गरजेची आहे तितकी हिरवी मिरची. आता तुम्हाला वाटेल या दोडक्यासाठी या 4 मिरच्या खूप आहेत, पण आपल्याला या रेसिपीसाठी मिरची थोडी जास्त वापरायची आहे, त्याचं कारणसुद्धा पुढे तुम्हाला समजेल. बरं, आपण ठेचा करत नाही आहे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. कोणत्याही प्रकारची भाजी करत नाही आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आता पहा, हे सर्व मिक्सरला मी ऑन ऑफ मोडवरती वाटून घेतलेलं आहे. हे आपण एका छोट्या वाटीमध्ये काढून घेऊया, कारण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दोडका आणि शेंगदाणेसुद्धा वाटून घ्यायचे आहेत. तर आपण ही संपूर्ण मिरची, लसूण आणि अद्रकचा जो ठेचा करून घेतला होता तो एका वाटीत काढून घेतला आहे. आता आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये दोडका घालून घेऊया. दोडक्याच्या फोडी थोड्या लहान लहान केल्या तरीसुद्धा चालणार आहे किंवा मोठ्या मोठ्या ठेवल्या तरी चालेल. पण एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला दोडका खूप असा मोठा ठेवायचा नाही आहे, त्याचबरोबर अगदी पेस्टसुद्धा करायची नाही आहे. म्हणजे थोडक्यात काय, हा दोडका आपल्याला ऑन ऑफ मोडवर वाटून घ्यायचा आहे. बरं, एवढा दोडका एका वेळी मिक्सरच्या भांड्यामध्ये आरामात बारीक होतो, कारण ज्यावेळेस आपण पहिल्यांदा हे भांडं असं फिरवतो ना बटन, त्यावेळेस लगेचच दोडका खाली बसला जातो. तर पहा, यामध्ये मी ही अर्धी वाटी शेंगदाणेसुद्धा घालून घेणार आहे. आपल्याला शेंगदाणे आणि दोडका एकत्रितच वाटून घ्यायचं आहे. शेंगदाणे थोडे असे अर्धे अर्धे राहायला हवेत, खूप बारीक करायचे नाही आहेत. तर पहा, इथे मी हे ऑन ऑफ मोडवर अशा पद्धतीने वाटून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट असं वाटलं गेलं आहे, अगदी बारीकही नाही केलं आहे आणि खूप जास्त मोठे असे चंक्ससुद्धा ठेवलेले नाही आहेत. तर अशाच पद्धतीने तुम्हाला दोडका वाटून घ्यायचा आहे. मी पुन्हा एकदा सांगते, आपण दोडक्याचा ठेचा करत नाही आहोत किंवा कोणत्याही प्रकारची भाजी करत नाही आहोत. नेमकं काय करतोय हे जाणून घ्यायचं आहे ना, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवली होती. या कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. गरजेनुसार तेल घालायचे. इथे मी जवळपास 1.5 पळी इतपत तेल घातलेले.
तेल छान गरम झालं की मोहरी घालायची, जिरं घालायचं, कढीपत्त्याची पानं घालायची, त्यामुळे फोडणी छान खमंग बसते आणि वरतून कट केलेला कांदा घालायचा आहे. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा छान बारीक कट करून घेतला होता, तो घालून घेतला. थोडक्यात काय, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे वाटण वाटून घेतलं आहे ना आत्ता दोडक्याचं, तो जेवढा ठेचा आहे ना तयार झालेला, अगदी तेवढाच कांदा आपल्याला समप्रमाणामध्ये लागणार आहे. कांदा मऊ होईपर्यंत परतवून घेतला. त्यानंतरनं मिरची, अद्रक आणि लसूण याचा जो ठेचा तयार करून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. आता हा ठेचासुद्धा आपल्याला कांद्यासोबत छान असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे मिरचीचा कच्चेपणा निघून जाईल आणि त्याचबरोबर अद्रकचा जो उग्र वास आहे तो सुद्धा नाहीसा होईल. आता यामध्ये आपण अगदी थोडीशी हळद घालून घेऊया आणि सोबतच धना पावडरसुद्धा घालून घेऊया. इतर कोणतेही मसाले घालायची गरज नाही आहे. मी पुन्हा एकदा सांगते, आपण दोडक्याचा ठेचा करत नाही आहोत किंवा कोणत्याही प्रकारची भाजी करत नाही आहोत. तर पहा, हे सर्व छान असं मिक्स करून झालं की यामध्ये जो वाटून घेतलेला दोडका आणि शेंगदाणे होते ना ते घालून घ्यायचे अशा पद्धतीने. आता हे सर्व आपण पुन्हा छान परतवून घेऊया, छान एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस करून घ्यायची आहे. हा पदार्थ मी 2 जणांसाठी करते आहे. बरं, हा तुम्ही नाश्त्यामध्ये करू शकता किंवा मग टिफिनसाठी सुद्धा करू शकता, पाहुण्यांसाठी सुद्धा अगदी सहज करू शकता. झटपट होणार आहे आणि त्याचबरोबर खूप जास्त पौष्टिक आहे, त्यामुळे लहान मुलांसाठी तर आवर्जून करा. पहा, यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता आपण हे सर्व छान असं पुन्हा मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ सगळीकडे व्यवस्थित लागलं जाईल. इथे गॅस आता मी बारीक केलेला आहे. बारीक गॅसवर आपण झाकण ठेवूया आणि एक 3 मिनटं हे होऊन देऊया. दोडका शिजायला फारसा वेळ लागत नाही. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ह्याचा ठेचा किंवा भाजी करायची असेल ना तर सेम या पद्धतीने तुम्ही करू शकता. आज आपण ती रेसिपी नाही पाहतो, पण तरी तुम्ही इथपर्यंतची प्रोसेस केली आणि नंतर ही कोथिंबीर घातली ना की टिफिनसाठी तुमची दोडक्याची भाजी किंवा ठेचा तयार होईल. इथे मी कोथिंबीर घालून घेतली, सर्व छान असं मिक्स करून घेऊया. आपल्याला आता ही भाजी किंवा जो ठेचा तयार करून घेतला आहे ना तो थंड करून घ्यायचा आहे, नॉर्मल करून घेऊया आपण आता.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर आपला ठेचा थंड झालेला आहे तोपर्यंत पुढची कृती तयार करूया. पहा, इथे मी जवळपास 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. सेम त्याच वाटीने 1 वाटी तांदळाचं पीठ घेतले. तुम्हाला किती क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे त्यानुसार पिठांचं प्रमाण ठरवायचं आहे. आता पिठांसाठी जितकं गरजेचं आहे तितकंच मीठ घालायचं, कारण आपण दोडक्याच्या ठेच्यामध्ये ऑलरेडी मीठ घातलेलं आहे. आता याची भाकरी करायची का, तर नाही. आपण हे मीठ सर्व आधी एकत्र करून घेऊया अशा पद्धतीने. त्यानंतरनं आपण जो ठेचा तयार केला होता ना तो घालून घेऊया. आता इथे मी एका भाकरीसोबत खाता येईल ना एवढा ठेचा काढून ठेवला आहे, कारण हा दोडक्याचा ठेचा खरंच खायला खूप छान लागतो. त्यामुळे मी थोडा ठेचा काढून ठेवलेला आहे आणि बाकीच्या ठेच्याची ही रेसिपी करणार आहे. तर पहा, हा ठेचा मी यामध्ये घालून घेतला. हाताने छान असं हे असं मॅश करून घ्यायचं, म्हणजे पिठाला सगळीकडे ठेचा लागला जाईल. जर तुम्ही डायरेक्ट पाणी ओतून हे पीठ मळायला घेतलं ना तर कुठे ठेचा लागला जाईल जास्त, तर काही ठिकाणी पीठ जास्त राहील. पहा, अशा पद्धतीने मी थोडं थोडं करून पाणी घालणार आहे. खूप जास्त पाणी घालू नका एकदम, अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि हे पीठ थोडंसं सैलसर असं मळून घ्यायचं आहे. तर आता इथे झटपट मी पीठ मळून घेते. तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवते म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की आपल्याला पाणी किती प्रमाणात लागणार आहे. तुम्ही ठेचा केवढा केला आहे किंवा यामध्ये किती प्रमाणात ठेचा घालताय त्यानुसार सुद्धा तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. आपण नेहमी जसं भाकरीचं पीठ मळतो ना त्यापेक्षा अगदी थोडं सैलसर असं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर पहा, इथे मी थोडं थोडं करून पाणी घालून घेते आणि अशा पद्धतीने छान हे पीठ मळून घेते. आता तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये अगदी थोडासा ओवा आणि पांढरे तीळसुद्धा घालू शकता पीठ मळते वेळी. तर पहा, इथे मी पुन्हा थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आता परफेक्ट असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा म्हटलं की आपण हा पदार्थ 2 जणांसाठी करतोय. 2 जणांच्या नाश्त्यासाठी अगदी भरपूर आहे, पोटभरीचा आहे. तर पहा, इथे मी या पिठाचे 2 असे भाग करून घेतलेले आहेत. आपल्याला याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत सगळ्यात आधी. आता हे जरा वेळ साईडला ठेवूया आणि गॅसवरती पॅन गरम करून घेऊया. इथे मी पॅन छान असा गरम करून घेते. पहा, पॅन थोडा गरम झाला आहे, यावरती तेल सोडूया. खूप जास्त नाही, पहा अगदी चतकूर पळी म्हणजे एक चमच्यालाही थोडं कमी इतपत आपण तेल घातले. खूप जास्त तेल घालायची गरज नाही आहे. अर्थात तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण जे 2 गोळे तयार करून ठेवले होते ना त्यातला एक गोळा इथे मी ठेवून घेतला. हात थोडा ओला करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने हे आपल्याला थापून घ्यायचे.
हात ओला करायचा, जर हे पीठ हाताला चिटकायला लागलं ना तर हात ओला करायचा, म्हणजे सहज असं हे थापता येतं. आणि अशा पद्धतीने जितकं शक्य होईल तितकं हे पातळ थापून घ्यायचे. तर पहा, इथे मी संपूर्ण हे थालीपीठ थापून घेतले. अगदी सहज असं हे थापता येतं आणि खायला खूप जास्त चविष्ट लागतं. आता थोडा वेळ झाकण ठेवूया, म्हणजे जे पीठ आहेत ती छान लवकर शिजली जातील. तर पहा, इथे मी झाकण ठेवलेलं आहे आणि एक मिनटासाठी फक्त झाकण ठेवलं होतं. गॅस मीडियम आहे. आता आपण ह्याची एक बाजू पलटी करून घेऊया. तर पहा, वरतून मी आधी थोडंसं तेल लावते. तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता. आणि हे पलटी करून घेतलं. आपल्याला दोन्ही साईडनी छान खरपूस खमंग हे थालीपीठ भाजून घ्यायचे. जेव्हा आपण हे थालीपीठ छान खरपूस भाजणार ना तेव्हा हे खायला जास्त छान लागणार. पण हां, आज मी तुम्हाला फक्त थालीपीठ नाही दाखवत आहे, मुलांचा फेवरेट पदार्थ दाखवते, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. इथे पहा, एक साईड मी जरा जास्त भाजून घेतली आहे आणि एक साईड थोडी कमी भाजलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे पलटी करून घ्यायचं आणि यावरती जी साईड जास्त भाजलेली आहे ना त्या साईडला चीज किसून घ्यायचे. आता तुम्हाला हवं तर तुम्ही आधी वेगळे सॉस लावू शकता आणि त्यानंतरनं चीज किसू शकता. शक्यतो मुलं फक्त दोडक्याची भाजी खाणार नाहीत आणि असा जर थालीपीठ केलं तुम्ही फक्त तर कदाचित ते खातील, पण जर चीज किसलं ना त्यावर तर खात्रीने सांगते हे संपूर्ण एक थालीपीठ तुमचं मूल कधी खाऊन टाकेल कळणारही नाही. कारण चीज मुलांचं खूप फेवरेट असतं. जर काहीतरी पौष्टिक द्यायचं आहे तर त्यासोबत थोडंसं चीज दिलं तर काही हरकत नाही असं मला तरी वाटतं. आता आपण झाकण ठेवूया. गॅस बारीक आहे, बारीक गॅसवर हे छान होऊन देऊया. बघा, चीज छान मेल्ट झालेलं आहे. चीज मेल्ट होईपर्यंत आहे ना खालची बाजू खूप छान अशी कुरकुरीत तयार होते. आता मी हे काढून घेते एका प्लेटमध्ये. तुम्हाला आवडेल ते सॉस तुम्ही नक्कीच लावू शकता. तर पहा, इथे मी दुसरंसुद्धा थालीपीठ याच पद्धतीने करून घेणार आहे. अगदी सहज थापता येतं, फारसा वेळ लागत नाही आणि खायलासुद्धा खूप चविष्ट होतात, पौष्टिक आहेत, त्यामुळे नक्की करू शकता. चीज पूर्णपणे ऑप्शनल आहे. माझ्या मुलांना चीज खूप आवडतं, त्यामुळे अशा पद्धतीने दिलं तर ते थालीपीठ आरामात खातात, म्हणून मी इथे चीज किसलेलं आहे. पण तुम्हाला जर चीज किसायचं नसेल, तुम्ही नाही किसलं तरीसुद्धा चालणार आहे. इथे मी हे दुसरंसुद्धा थालीपीठ अशा पद्धतीने छान भाजून घेतलेलं आहे. वरतून थोडं तेल सोडून घेऊया आणि हे थालीपीठ आपण पलटी करून घेऊया. तर पहा, इथे अशा पद्धतीने मी हे पलटी करून घेतलं. दोन्ही साईड छान खरपूसच भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे याला एक जरा कुरकुरीतपणा येतो आणि आपण ज्यावेळेस हा पिझ्झा खातो ना त्यावेळेस तो खायला छान लागतो. इथे पुन्हा एकदा तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा बटर नक्कीच वापरू शकता. बघा, दुसऱ्या साईडनी सुद्धा मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आता ही बाजू आपली जरा व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहे. यावरती आपण चीज किसून घेऊया.
तुम्ही इथे तुम्हाला आवडतील ते सॉस नक्कीच लावू शकता, पण आपण यामध्ये हिरवी मिरची, लसूण याचा वापर केलेला आहे, तर त्यासोबत कोणत्याही सॉसचं कॉम्बिनेशन जास्त जाणार नाही, म्हणून मी इथे कोणत्याही सॉसचा वापर केलेला नाही आहे. आणि आपण जे थालीपीठ केले ना, मुळात ते खूप जास्त चविष्ट होतं, त्यामुळे याला सॉसची गरज पडणार नाही. तर पहा, अशा पद्धतीने मी हे संपूर्ण चीज छान असं किसून घेतलेलं आहे. आणि आता यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि हे चीज छान असं मेल्ट होऊन देणार आहे. हे मेल्ट होतंय तोपर्यंत मी तुम्हाला आधी केलेला पिझ्झा दाखवते. तर पहा, हा दोडक्यापासून केलेला पिझ्झा आहे. हे कोणालाही विश्वास बसणार नाही, इतका चविष्ट होतो खरंच. पहा, आणि मी इथे तोडतीये ना, तुमच्या लक्षात येत असेल, हा एकदम कुरकुरीत झालेला आहे, खूप छान क्रंची होतो, असा थोडा पापडासारखा होतो असं म्हणायला हरकत नाही. छान पातळ थापून घ्यायचा आणि बारीक गॅसवर होऊन द्यायचा. तर पहा, इथे मी हे कट करून घेते अशा पद्धतीने. मुलांना टिफिनमध्ये दिलं तरी मुलं खूप खुश होतात जर असे काही पदार्थ दिले तर. तर पौष्टिक आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. इथे मी याचे असे पीस करून घेते आणि तुम्हाला खालची साईडसुद्धा दाखवते, किती छान आणि कुरकुरीत झाला आहे पहा. मी इथे हातात पकडले तर बघा, तुमच्या लक्षात येत असेल, कुठूनच असा लवचिक नाही आहे तो, पाहू शकता तुम्ही, छान असा कडक झालेला आहे बघा. आणि खालची साईडसुद्धा छान अशी गोल्डन सोनेरी रंगावरती भाजली गेलेली आहे. थोडी लाईट लावून दाखवतीये म्हणजे दिसायला तुम्हाला अजून छान दिसेल. आणि पहा, एकदा तुम्ही केलात ना हा पदार्थ तर नेहमी कराल. सेम हाच पदार्थ तुम्ही दुधी भोपळ्याचा सुद्धा करू शकता. बरं चला, तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कुठून पाहताय ते कळवा, रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कळवा. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.